महाराज पांडुरंगाच्या दरबारात गेले बाबा आणि पांडुरंगाशी बोलू लागले. अरे पांडुरंगाने आमच्या महाराजाशी बोलावा आणि आमच्या महाराजांनी पांडुरंगाशी बोलावं. महाराज पांडुरंगाच्या पुढे गेले, पाठीमागे वळून पाहिले तर पुंडलिक दिसला. आधी पुंडलिकाशी बोलले, पुंडलिका बाबा हे सगळे तुझे उपकार आहेत रे. अरे तुझ्यामुळे तर माझी आणि पांडुरंगाची भेट झाली. तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. पांडुरंगा संसार प्रपंच बहुत केला, आता थोडं धर्माचं पालन करावं म्हणतो. नाही म्हणजे संसाराचा मला कंटाळा आलाय असं नाही बरं का पांडुरंगा, नाही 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 अजिबात नाही तसं. पांडुरंगा खरं सांगू का, तू माझ्या वाट्याला आलेला आणि दिलेला जो संसार आहे ना तो जिंकिला संसार माया तयावरी फार, आणि जिंकलेला संसार लाथाडण्याची सुद्धा ताकद आमच्यात आहे. लाताळीला संसार केला षड उर्मीचा मार. म्हणजे पांडुरंगा मला हे बी जमतं आणि हे बी जमतं बरं का. संसार परपंचाला कंटाळलो तैसे नाही, पण बायका पोरांची कितीही सेवा केली तरी पांडुरंगा शेवट मरच्या वक्ताला ते म्हणतातच काय केलं आमच्यासाठी. जाऊ दे, संसार प्रपंचाची मर्यादित सेवा करण्यापेक्षा अखंड विश्वाचे कल्याण करावे म्हणतो. काय करणार पांडुरंगा? माझा देव, माझा देश, माझा धर्म हे सगळं संपवण्यासाठी पर प्रांतातून आलेले हे कोले कुत्रे हे पाखंडी आहेत. या पाखंडी लोकांचं खंडन करावे म्हणतो. दुसरं कामच मला करायचं नाही, फक्त हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. पांडुरंगा पांडुरंग या पाखंडी लोकांचं खंडन करत असताना पांडुरंगा कोणी काळ्या कोटात माझ्या मोर येईल, कुणी खाकी पोशाखात येईल, कुणी पांढरा शुभ्र पोशाख परिधान करील, अगदी निरू धोतर पटका डोक्यावर टाकील, नारायणाच्या गादीवर कंबर बांधून ज्ञान पाजळायचं काम करतील. पण काय करणार पांडुरंगा, माणसं फक्त पोशाख बदलतात, दुर्भाग्य ते विचार बदलत नाहीत. ज्या दिवशी विचार बदलतील ना पांडुरंगा, त्यांचं आयुष्य कधी बदलू जाईल हे त्यांचं त्यांना कळायचं नाही. म्हणून त्यांचे विचार बदलण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत.
पांडुरंग खरं सांगू, या पाखंडी लोकांचं खंडन करत असताना आमचंच खंडन मंडन करण्यासाठी काही येतील. आम्ही प्रेमळ आहोत रे. असं नाही की कुणी लगेच आम्हाला उगरीटवानी बोललं की लगेच आम्ही काठी घेऊन त्याच्या डोक्यात घालतो, असलं नाही आमच्याकडं. आम्ही प्रेमळ आहोत, मऊ आहोत. किती मऊ? मऊ मेरा होना आम्ही विष्णूचे दास, आम्ही विष्णुदास. कठीण वज्रास भेदू ऐसे. आणि एकदा का महाराज आमची सटकली, मग मात्र नाठाळाचे माथी काठी मारल्याशिवाय आम्ही परत माघारी फिरकत नाही. नाही, माघारी आम्ही तसे फिरकतच नाही. या पाखंडी लोकांना मी गोड मृदू भाषेत, प्रेमळ भाषेत यांना समजून सांगू. नाही समजलं तर जरा दम देऊन सांगू. दम देऊन बी नाही समजलं तर जरा चांगला त्यांचा दम काढून सांगू. आणि दम काढून बी शब्दाच्या भाषेत अतिशय त्यांच्यासाठी उत्तरे आमच्याकडून तीक्ष्ण असतील. आणि एवढे टोकदार तीक्ष्ण त्यांना प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देऊनही जर सुधरत नसतील तर मग मात्र पांडुरंगा तुला चांगलं माहिती आहे, देव देश धर्म सांभाळण्यासाठी पांडुरंगा जेवढं शास्त्र महत्वाचं तेवढं शस्त्र सुद्धा महत्वाचं. मग पांडुरंगा समय प्रसंगाला माझ्या हातातला टाळ झाला सर्विना, झाला सर चिपळ्या, अगदी समजा पांडुरंगा तुझ्या कमल चरणावरती ठेवणार आहे. आणि आता हे नको विचारूस हातामध्ये काय घेणार आहे. घेतो ना देवा, मोबाईल घेतो, मोबाईल घेऊन फिरतो फिरतो. पांडुरंगा माझ्या वनवासामध्ये जात असताना रामप्रभूने हातामध्ये जो धनुष्यबाण हातात घेतला तोच धनुष्यबाण आम्ही हातामध्ये घेणार आहोत. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. आणि एवढं करूनही माझ्या जर भगव्या झेंड्याकडे एखाद्यानं वाकडी नजर करून पाहण्याचा प्रयत्न केलाच, तुझी आन पंढरीनाथा, तुझी आन घेऊन सांगतो पांडुरंगा, आम्ही स्वतः त्याची भीडभार ठेवणार नाही आहोत. एखाद्यानं जर आमच्या देवदेश धर्माला बर्बाद करायचा प्रयत्न केला, आम्ही स्वतः त्याची भीडभार ठेवणार नाही. नाही भीडभार. तुका म्हणे साना थोर, कारण फक्त हेची आम्हा करणे काम, म्हणून बीज वाढवावे नाम विठाला.